पूजन होतोय, शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येतोय आणि तुम्ही पाहू शकता मंचावरील दृश्य. वादक मंडळी आपापली जागा घेतात.
सर, एक पोज. इकडे, इकडे, इकडे. Yes, okay.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जा, दीप घेऊन जा. ते बघा, ते बघा पाठी सर. घ्या अजिंक्य.
हमारी सुविधा बहुत अच्छी हुई आपकी कृपा से.
माननीय अशोक हेंद्रे, त्याचबरोबर जिल्हाधिकारी महोदय, कीर्तिताई पुजारजी, जयश्री गायकवाड मॅडम,
डेकोरेटर भी अच्छा मिला आपको.
रत्नागिरी प्रभागाचे पत्रकार मित्र हेमंत वणजू, त्याचबरोबर
मॅडम, लुक मॅडम.
माजी नगरसेवक नितीनजी बंदरकर, सर्व मंडळी या मंचावरती उपस्थित आहेत.
येस. हेमंत, बिपिन, बिपिन, जरा इकडे.
तू दही दूध खाऊन पळून जातो घराला, तू दही दूध खाऊन पळून जातो घराला.
महाराज की जय.
ये ऐसा.
क्या बात है! क्या बात है!
पहिले नमन वंदू कुणाला, माझ्या लाडक्या गणाला. दुसरे नमन वंदितो रवळनाथ देवाला, रवळनाथ देवाला, रवळनाथ देवाला. होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा रंगणी आया, शिवगौरीच्या विघ्नेश्वरा रंगणी आया. तिसरे नमन वंदू कुणाला, वागदाई मातेला. चौथे नमन वंदितो चारी या दिशेला, चारी या दिशेला, चारी या दिशेला. होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा रंगणी आया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आ आ ढोल वाजती दंगतो नभी ताशा कडाडे बिजलीच्या वरी, ताशा कडाडे बिजलीच्या वरी, ताशा कडाडे बिजलीच्या वरी. ढोल वाजती दंगतो नभी ताशा कडाडे बिजलीच्या वरी, ताशा कडाडे बिजलीच्या वरी, ताशा कडाडे बिजलीच्या वरी. घेतील फेरी मारी भरारी सुरसनईचा पवन तोदरी, सुरसनईचा पवन तोदरी, सुरसनईचा. आया दया सागरा विश्वाचा तू दाता, दर्शन दे भगवंता. हो नाथा दर्शन दे भगवंता. वंदुवादी श्री गणराया पूजुया गौरी तनया.
गवळ्या गाईचा अवखळ पाडा, कल्याण बांधलाय दावणीला, सोन्याचं घुंगरू मोखणीला. मोत्याची नथनी मराठमोळी, लचेची लेणी अंग भरल्याली, सोन्याच्या पावली लक्ष्मी आली, सोन्याच्या पावली लक्ष्मी आली, राहिली जन्माची चाकरीला, सोन्याचं घुंगरू मोखणीला, शेत बघायला राखणीला, सोन्याचं घुंगरू मोखणीला.
निघाला तिथं आहे बीर पान मागल्या त्या बाजूला, कामा पायी फिरत अन फिरमाच्या या जोडीला. हो हो, मार्ग दाऊ चंचला न इंद्रया सबला, मार्ग दाऊ चंचला न इंद्रया सबला.
सोन्याचं घुंगरू मोखणीला, शेत बघायला राखणीला, सोन्याचं घुंगरू मोखणीला.
उचलून आलं आभाळ रामाच्या पारी, उचलून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागून आली वासुदेवाची स्वारी, गाव जागून आली वासुदेवाची स्वारी. हा.
कोंबडा बोलतो, कोंबडा बोलतो, उगवतीच्या डोईवरी पुरा सूर्याचा डोलतो.
सुरवा संग ईर्षा करतोय अंधार गांधार, उजेड त्याला खिळतो म्हणून बेजार गा बेजार. बापाच्या मोर पुण्याई ठरती या भारी.
पूर्व दिशेला गुलाल उधळून, पूर्व दिशेला गुलाल उधळून, ज्ञानदीप लाविला, ज्ञानदीप लाविला. गोरस अर्पुनी अवघे गोधन, गोरस अर्पुनी अवघे गोधन, गेले यमुनेला. धूप दीप नैवेद्य असा हा, धूप दीप नैवेद्य असा हा, सदुपचार चालला. स्वीकारावी पूजा आता, उठी उठी गोपाला.
उठी उठी गोपाला,
उठी उठी गोपाला. रांगोळ्यांनी सडे सजविले, रांगोळ्यांनी सडे सजविले. आ आ आ, रांगोळ्यांनी सडे सजविले, रस्त्या रस्त्यातून सात माऊली वाजती पैंजण.
संत एकनाथ महाराजांनी समस्त महाराष्ट्राच्या हृदयातली साद आई भवानी देवीला दिली. का संत एकनाथ महाराज इतक्या करुणेने आणि आर्ततेने देवीला म्हणतात, दार उघड बये, दार उघड बये. मनातली वेदना, गोरगरिबांच्या काळजातील किंकाळी, अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यातील करुण आस, दुःखाने आणि अत्याचाराने पिळवटून निघालेल्या अवघ्या महाराष्ट्राचे हे करुण गाऱ्हाणे संत एकनाथ देवी समोर मांडत होते. अहो, अशी काय परिस्थिती उद्भवली होती की संपूर्ण महाराष्ट्र अत्याचाराचे चटके सहन करीत होता.
दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार दार उघड बया, उघड बया, उघड बया, दार दार उघड बया, उघड बया, उघड बया, दार दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार.
पण 13व्या शतकात महाराष्ट्रावर पहिले आक्रमण केले ते अल्लाउद्दीन खिलजीने. अल्लाउद्दीन खिलजी हा महाभयंकर, क्रूर, कर्दनकाळ अफगाणी सुलतान महाराष्ट्रावर चालून आला होता. हा दिल्लीतील जलालुद्दीन खिलजीचा पुतण्या होता. अत्याचार आणि भीषणता ही त्याच्या नसा नसातून वाहत होती. मोठ्या धाडसाने अल्लाउद्दीन खिलजीने महाराष्ट्रावर हल्ला केला तो त्यावेळचा राजा रामचंद्र उर्फ रामदेव राय यादव याच्यावर.
जाओ, आगे बढ़ो, काट डालो इन मराठों को, इनकी गर्दन इनके हलक से अलग कर दो. एक भी मराठा जिंदा नहीं बचना चाहिए.
ते सारे होते, पण राजा बेफिकीर आणि गाफील होता.
नमो निर्गुण निराकार, मूळ आदि माया तू साकार, घेऊनी 10 अवतार, करी दुष्टांचा संहार. दार उघड बया, उघड बया, उघड बया दार. दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया दार. दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया दार. दार उघड बया, उघड बया, उघड बया दार. दार उघड बया, उघड बया, उघड बया दार. दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया दार. दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया दार. हो.